आता पुढची बातमी महत्त्वाची आहे. पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. फोन टॅपिंग प्रकरणी वादग्रस्त असलेली त्यांची कारकीर्द आता पुन्हा दोन वर्षांनी वाढली आहे. यावरूनच आता विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. दरम्यान आतापर्यंतचा Rashmi Shukla यांचा कार्यकाळ नेमका कसा राहिला बघा या रिपोर्टमध्ये. पोलीस महासंचालक Rashmi शुक्लांना मुदतवाढ. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पोलीस महासंचालक पदावर राहणार. काही फोन नंबर टॅपिंगसाठी दिले असावेत, रोहित पवार यांचा टोला. पोलीस महासंचालक Rashmi Shukla यांना मुदतवाढ देण्यात आली आहे. Rashmi Shukla यांचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढलाय, तर जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत त्या पोलीस महासंचालक पदावर कार्यरत राहणार आहेत. दरम्यान भाजपा नेते प्रवीण दरेकर यांनी सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं, तर काँग्रेसचे आमदार भाई जगताप यांनी हे लोकशाहीसाठी घातक आहे असं म्हटलं.
नाही, मला वाटतं हा राज्य सरकारचा विषय आहे. राज्य सरकार योग्य तो निर्णय घेईल आणि Rashmi Shukla एक कर्तव्यदक्ष अधिकारी आहे.
हे घातकी आहे, हे अतिशय वाईट आहे, महाराष्ट्राच्या दृष्टीने चांगलं नाही, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय अ, अयोग्य आहे.
दरम्यान आमदार रोहित पवार यांनी फोन टॅपिंग प्रकरण आणि आगामी निवडणुकांचा संदर्भ देत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधला.
आता लोकसभेचं इलेक्शन आहे आणि विधानसभेचं इलेक्शन आहे, त्यामुळे भाजपची एक वेगळी तिथं एक आर्मी असते, नाहीतर सेना असते, त्याच्यामध्ये Rashmi Shukla असतील आणि फोन टॅपिंगचा फायदा त्यांना लोकसभेला विधानसभेला व्हावा म्हणून कदाचित त्यांना एक्सटेन्शन तिथं दिलं असावं. माझ्या अंदाजाने ठराविक नंबर हे जे फोन टॅपिंगसाठी दिले गेले आहेत त्याच्यामध्ये माझाही नंबर असावा.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा बोलविता धनी कोण यावरून राजकारण चांगलंच तापलं. शरद पवार यांनीच मनोज जरांगे यांना फोन केला असा आरोप प्रवीण दरेकर यांनी सभागृहात केला. यावरून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टोला लगावला. कुणी कुणाला फोन केले हे सांगण्यात Rashmi Shukla एक्सपर्ट आहेत असं आव्हाड यांनी म्हटलं.
सरकार आहे, सरकारच्या त्या लाडक्या भगिनी आहेत, त्यामुळे एका भगिनीला दोन वर्ष एक्सटेन्शन देणं सरकारची मानसिकता आहे. सरकारला वाटतं द्यावं असं तर देणार ते. या सरकारमधल्या काही I S I P S ऑफिसर्सचं phone टॅपिंगमध्ये expertise आहे, त्याचा जर वापर सरकारने केला तर त्यात चुकीचं काय?
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय अशी देखील Rashmi Shukla यांची ओळख आहे. याच संबंधांमधून Rashmi शुक्लांच्या कार्यकाळाला वादाची देखील किनार आहे. राज्य गुप्तचर विभागाच्या आयुक्तपदावर Rashmi Shukla यांनी फोन टॅपिंग केल्याचा आरोप होता. महाविकास आघाडीचं सरकार असताना फोन टॅपिंग प्रकरणाची चौकशी सुरू झाली. Rashmi Shukla यांनी संजय राऊत, नाना पटोले, एकनाथ खडसे यांच्यासह महाविकास आघाडीमधील महत्त्वाच्या नेत्यांचे फोन टॅप केले असा आरोप त्यांच्यावर होता. काही महिन्यांपूर्वी पुणे पोलिसांनी फोन टॅपिंग प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दाखल केला. मुंबई उच्च न्यायालयानं Rashmi Shukla यांच्या विरोधात नोंदवलेले दोन एफ आय आर रद्द करण्यात आले. फोन टॅपिंग प्रकरणातून बाहेर आल्यानंतर Rashmi Shukla यांना थेट राज्याच्या पोलीस महासंचालकपदी बढती देण्यात आली आणि आता Rashmi Shukla यांना दोन वर्षांची मुदतवाढही मिळाली आहे. त्यामुळे त्यांची पुढील कारकीर्द कशी राहील हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Saam T V news.